ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नांदेडची जनता अशोक चव्हाण यांना घरी पाठवेल, प्रताप पाटील चिखलीकर. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 1 मध्ये आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार चिखलीकर यांनी नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकेल असा विश्वास व्यक्त केला. तसेच त्यांनी अशोक चव्हाण यांच्यावर जोरदार टीका करत म्हटलं की अशोक चव्हाण यांनी नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या जमिनी व्यापाऱ्याच्या घशात घातल्या असून सर्वसामान्य नागरिकांसाठी एकही जागा ठेवली नाही. याच कारणामुळे नांदेडची जनता अशोक चव्हाण यांना घरी पाठवेल आणि त्यांना सत्तेतून उपटून टाकेल अशी घणाघाती टीका आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
काय सांगा?
हनुमंतरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आमची जी त्रिमूर्ती या ठिकाणी आम्ही उभी केलेली आहे त्या तिन्ही उमेदवारांना आशीर्वाद द्यावा ही विनंती करण्यासाठी मी, आमचे महानगराचे अध्यक्ष आणि आम्ही सर्व सहकारी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि मला आशा आहे की प्रभाग नंबर 1 मधील जनता हा बदल घडवेल आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांना आशीर्वाद देईल.
एकंदरीत राष्ट्रवादी च्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आपण मैदानात उतरला, काय चित्र राहील येणाऱ्या महानगरपालिका?
येणाऱ्या महापालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा महापालिकेवर फडकेल असा मला आत्मविश्वास आहे.
दक्षिणमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेनेची युती झाली आहे, पण उत्तरमध्ये झाली नाही.
ठीक आहे, उत्तरमधल्या आमदारांना असं वाटत होतं की आपण एकनाथराव शिंदे साहेबांकडनं काही निधी आणलेला आहे, त्या निधीच्या जोरावर आपण मतं मागावं हा त्यांचा वैयक्तिक विचार आहे. परंतु नांदेड दक्षिणच्या आमदारांना आणि शिवसेनेच्या नेत्यांना असं वाटलं की आपण दोघं एकत्रित लढावं, म्हणून आम्ही आमच्या पक्षाची स्थानिक नेते मंडळी आणि बसलो, एकत्रितपणानं लढायचा निर्णय घेतला आणि नांदेड दक्षिणमध्ये एकत्र लढतोय, उत्तरमध्ये आम्ही स्वतंत्र लढतोय. आम्ही सगळे मिळून महापालिकेवर झेंडा फडकू एवढं मला नक्की खात्री आहे.
नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या अनेक जमिनी व्यापाऱ्यांच्या घशात घातल्याचा आरोप होत आहे.
ही वस्तुस्थिती आहे की अशोक चव्हाणांच्या नेतृत्वामध्ये खरं तर विस्तारानं खूप बोलण्यासारखं आहे. शांतारामजी सगणे इथं प्रशासक होते, त्या काळामध्ये त्यांनी या जिल्ह्याचे खासदार ज्या प्रभागात उभा आहे त्या गावचे सुपुत्र आदरणीय व्यंकटरावजी तरोडेकर साहेबांच्या नावाने भाजी मार्केट बांधलेलं होतं. आज नांदेड शहर एवढं वाढतंय पण भाजी मार्केट नाही आहे. त्या काळात बांधलेलं भाजी मार्केट यांनी पाडून बिल्डरच्या घशात घातलं. अनेक जागा बिल्डरच्या घशात घालण्याचं काम करतायत. अशोकरावचा नेहमी उद्योग आहे की निवडणुकीत पैसे खर्चायचे हजारांनी आणि काढायचे कोटींनी, पण आता जनता ओळखून आहे आणि ते जे सांगतात की विकासाच्या आड येणारं स्पीड ब्रेकर काढलं पाहिजे, विकासाच्या आड येणारं स्पीड ब्रेकर म्हणजे अशोकराव चव्हाण आहे. ते लोकांना आवाहन करतात की मला उपटून काढा, लोक उपटून.